कधी अपयशातून आत्मपरीक्षण शिकवतो, कधी विश्वासघातातून संयम देतो, कधी एकटेपणातून स्वतःशी मैत्री करायला शिकवतो, कधी गोंधळातून आपला मार्ग स्पष्ट करतो. या सगळ्या अनुभवांशिवाय आयुष्याच्या या कैचीला धार येणारच नाही. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक गुरुचं स्मरण करण्याचा दिवस. शिक्षकांचं, आई-वडिलांचं, सल्ला देणाऱ्या मित्रांचं, मार्गदर्शन करणाऱ्या प्रत्येक त्या व्यक्तीचं. ही सर्व माणसं गुरुच असतात, कारण त्यांनी आपल्याला शिकवलं, घडवलं. पण त्यांच्या पलीकडेही एक गुरु असतो, अनुभव, जो शब्दांशिवाय शिकवतो, चुकांमधून समजावतो आणि प्रत्येक प्रसंगातून आपल्याला अधिक सजग करत जातो. कधी अपयशातून आत्मपरीक्षण शिकवतो, कधी विश्वासघातातून संयम देतो, कधी एकटेपणातून स्वतःशी मैत्री करायला शिकवतो, कधी गोंधळातून आपला मार्ग स्पष्ट करतो. या सगळ्या अनुभवांशिवाय आयुष्याच्या या कैचीला धार येणारच नाही. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या व्यक्तींनी शिकवलं त्यांनाही वंदन आणि ज्यांच्यामुळे शिकायला मिळालं अशा सर्व अनुभवांनाही विनम्र अभिवादन. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.